जय शिवराय मित्रांनो. 2023च्या पीक विम्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. मित्रांनो, आपल्याला 2023चा जर पीक विमा एकही रुपया मिळाला नसेल तर हा व्हिडिओ आपल्या या शेतकऱ्यांसाठी आहे, ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून तक्रारी केल्या होत्या, म्हणजे येलो मोजॅक असेल, पावसाचा खंड असेल किंवा अतिवृष्टी असेल, यातून शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. परंतु अशा शेतकऱ्यांना एकही रुपया मिळाला नाही. अशा शेतकऱ्यांसाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपल्याला नेमकं काय करायचं आहे, फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे, फॉर्म कुठून घ्यायचा आहे, फॉर्म भरताना कोणती काळजी घ्यायची, या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता आपल्या चॅनलचे सदस्य मिळवण्याकरता नक्कीच चॅनलला जॉईन व्हा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट हे मिळत राहतील. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना ह्या काढण्यात आल्या होत्या. 34 जिल्ह्यात जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून ह्या अधिसूचना काढण्यात आल्या होत्या, परंतु शेतकऱ्यांचे क्लेम हे पीक विमा कंपनीच्या माध्यमातून रिजेक्ट करण्यात आले होते. म्हणजे येलो मोजॅक असेल, पावसाचा खंड असेल किंवा अतिवृष्टी असेल, यातून शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं आणि त्यानंतर शेतकऱ्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात तक्रारी या करण्यात आल्या होत्या. पीक विमा कंपनीच्या माध्यमातून ते क्लेम पूर्णपणे रिजेक्ट करण्यात आले होते. काही प्रमाणात 25% शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम ही वर्ग करण्यात आली होती, तर कारण दाखवत 75% पीक विमे शेतकऱ्यांचे बाद करण्यात आले होते. अशा शेतकऱ्यांच्या माध्यमातून आता पीक विम्याची रक्कम ही वाटप केली जाणार, म्हणजे कृषी विभागाच्या माध्यमातून त्यावरती काम सुरू करण्यात आलेले आहे. कृषी विभागाच्या माध्यमातून आपल्याला एक फॉर्म दिला जाईल, त्या फॉर्मवर आपल्याला ती माहिती भरायची. आपण जर सोयाबीनचा पीक विमा भरलेला असेल, कापसाचा भरलेला असेल किंवा उडदाचा किंवा मुगाचा, जे बी असेल तुमचा तसे, तो पीक विम्याची माहिती आपल्याला त्या पीक विम्याच्या फॉर्मवरती आपल्याला जी माहिती आहे त्या फॉर्मवरती आपल्याला भरून द्यायची आणि तो फॉर्म कृषी विभागाकडे, कृषी जिल्हा अधिकाऱ्यांच्याकडे देऊन टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला तो फॉर्म सबमिट होईल आणि त्यानंतर आपल्या जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांचा पीक विमा 2023चा पीक विम्याचे वाटप हे केलं जाणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर 2023चा पीक विमा हा जमा केला जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तो माहिती आहे. पीक विम्याची माहिती भरताना आपल्याला व्यवस्थित काळजी घ्या. जी माहिती आपल्याला पीक विम्याच्या पावतीवर येते तीच पीक विम्याची माहिती त्या फॉर्मवरती भरा आणि तो फॉर्म आधार कार्ड लावून आपल्या कृषी अधिकाऱ्याकडे देऊन टाका. अशा प्रकारे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण 2023च्या पीक विम्यासंदर्भात माहिती दिली आहे. तर असे नवीन अपडेट घेण्याकरता चॅनलची सभासद मिळवण्याकरता नक्कीच चॅनलला जॉईन व्हा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट हे मिळत राहतील. तर मित्रांनो, जय शिवराय.